नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला चार प्रहर पूजा कशी करायची हे बघणार आहे. सुरुवातीला आपण महाशिवरात्री कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे याची वेळ नक्की जाणून घेऊया, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. महाशिवरात्री ही एक त्रयोदशीयुक्त चतुर्दशी तिथी असते. तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी म्हणून महाशिवरात्रीकडे पाहिलं जातं. यंदा आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच शुक्रवारी रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी महाशिवरात्री सुरू होणार आहे आणि नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी शनिवारी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला ही चार प्रहरांची पूजा आहे ती अतिशय व्यवस्थितपणे समजेल. बऱ्याच जणांना याबद्दल काहीच माहिती नाही आहे. मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करत आहे. चार प्रहरी पूजा आपल्याला मांडायची असेल तर एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आणि त्याच्यावर पांढऱ्या रंगाचे कापड अंथरून घ्यायचे. सुरुवातीला आपण गणेश पूजनापासून सुरुवात करत असतो. श्री गणेशांना स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं. त्यांची मूर्ती जी आहे ती कपड्याने कोरडी करून घ्यायची आणि आसनावर आपल्याला स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना कुंकू किंवा चंदनाचा टिळा लावू शकता. पूजा करत असताना ओम गण गणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तर आपल्याकडे शक्यतो माता पार्वतीची मूर्ती नसते, पण देवाऱ्यामध्ये असणारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही माता पार्वतीचंच रूप आहे. तर आपल्याला पूजेमध्ये अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. जसे आपण गणपती बाप्पांना सुरुवातीला स्नान घालून घेतलं, त्याच पद्धतीने माता अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे व मूर्ती स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. आता दोन्ही मूर्तींची स्थापना पाटावर करून घ्यायची आहे. माता अन्नपूर्णेला स्नान घालताना ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. देवघरासमोरच पूजेची मांडणी करायची आहे.
अन्नपूर्णा देवीला आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. दोन्ही मूर्तींना फुले वाहून घेऊन नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. मंडळी, प्रत्येक दिवसाला आठ प्रहर असतात, दिवसाचे चार आणि रात्रीचे चार. महाशिवरात्रीची जी चार प्रहरांची पूजा असते ती रात्रीचे चार प्रहर पाहून आपल्याला करायची असते. तर या चार प्रहरी पूजेला याम पूजा असं म्हटलं जातं. दिवसाचे जे चार प्रहर असतात त्यांना पूर्वाह्न, मध्यान्ह, अपराह्न आणि संध्याकाळ या नावाने ओळखलं जातं. आणि रात्रीच्या चार प्रहरांना प्रदोषकाळ, निशिताकाळ, त्रियामाकाळ आणि उषतकाळ असे चार नावांनी ओळखलं जातं. तर आपल्याला महाशिवरात्रीची पूजा नक्की कोणत्या काळामध्ये करायची असते, तर रात्रीचे जे चार प्रहर आहेत त्या प्रहरामध्ये आपल्याला पूजा करायची असते. तुम्हाला आठ मार्चच्या संध्याकाळी ही पूजा मांडणी करायची आहे. आपण जिथे गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे त्यांच्या अगदी समोरच आपल्याला एक मोठं ताट किंवा परात ठेवायचे आहे. आता आपण पहिल्या प्रहराच्या पूजेला सुरुवात करूया. पहिल्या प्रहराची वेळ काय हे मी तुम्हाला सांगते. महाशिवरात्रीचा पहिला प्रहर, ज्याला आपण प्रदोषकाळ म्हणून ओळखतो, तर तो आठ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनंतर सुरू होतो, ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपतो. तर तुम्हाला पहिल्या प्रहराची पूजा करत असताना सर्वात प्रथम शिवलिंग स्थापन करून घ्यायचे आहे. आपल्याला पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. पहिल्या प्रहराच्या पूजेमध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा असतो. जेव्हा तुम्ही दुधाचा वापर करून शिवलिंगावर अभिषेक करता तेव्हा तुम्हाला ओम ह्रीम ईशानाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही वाहत असलेल्या भांड्यातून शिवलिंगावर दूध पडत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करत राहायचा आहे. दूध वाहून झालं की पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो अभिषेक पूर्ण होतो. त्यानंतर तुम्ही शिवपिंडीवर भस्म वाहू शकता. तुमच्याकडे गंधगोळी असेल तर ती लावू शकता किंवा चंदन लावलं, वाहिलं, गुलाल लावला तरीसुद्धा चालेल.
त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र वाहायचं. एक पांढऱ्या रंगाचे कापसाचे वस्त्र घालायचं. रुद्राक्षाची माळ असेल तर ती वाहिली तरी चालेल. पांढऱ्या रंगाची फुले शिवलिंगावर वाहू शकता. पहिल्या प्रहराचा उद्देश असतो अर्थप्राप्ती. चार प्रहर जे आहेत ते अर्थ, धर्म, काम, मोक्ष या चार उद्देशांसाठी ही चार प्रहरांची पूजा केली जाते. त्यानंतर तुम्ही शिवलिंगाला धूप दीप ओवाळू शकता, त्याचबरोबर नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला चार प्रहरांना वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा असतील तर तुम्ही तसंही करू शकता. माता पार्वतीला तुम्ही सौभाग्याच्या वस्तू या महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये अर्पण करायच्या आहेत. एकदा की आपण प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची पूजा केली की शिवलिंग आपण हलवायचे नाही, त्यामुळे आपण मोठ्या परातीमध्ये शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि शिवलिंगाच्या खाली प्लेट अशी डब मारून पालथी घालून ठेवायची आहे, जेणेकरून आपण चार प्रहरामध्ये जी फुलं वाहू किंवा अभिषेक घालू ते सर्व काही शिवलिंगाला लागणार नाही. त्याच्यासाठी शिवलिंग थोडंसं उंचावर आपल्याला ठेवायचं आहे. प्रत्येक प्रहराची जी काही वेळ आहे ती साधारणतः तीन तासांची आहे, तर मग आपल्याला पूजा करायला जास्त वेळ लागणार नाही. तर मग राहिलेला जो वेळ असेल, म्हणजे पहिल्या प्रहराची तुमची पूजा झाली आणि तुमच्याकडे काही वेळ असला दुसऱ्या प्रहराची वेळ येईपर्यंत, तर त्या कालावधीमध्ये तुम्ही भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये आपण काय काय करू शकतो, कोणते मंत्र म्हणू शकतो, कोणते स्तोत्र म्हणू शकतो, शिवस्तुती असेल, शिवलीला अमृत असेल किंवा भगवान शिवशंकरांची आरती असेल किंवा शंकरांची एकशे आठ नावे असतील, तुम्हाला जे काही वाचायचं असेल ते तुम्ही या कालावधीमध्ये वाचू शकता, जेणेकरून तुमच्याकडून रात्रीचं जे जागरण आहे ते पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने आपली पहिल्या प्रहराची पूजा पूर्ण झालेली आहे. आता आपण दुसऱ्या प्रहराची पूजा कशी असते ते बघूया. महाशिवरात्री पूजेचा दुसरा प्रहर आठ मार्च दोन हजार चोवीसच्या रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार असून मध्यरात्री तो बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अर्थातच तेव्हा नऊ मार्च ही तारीखसुद्धा लागलेली असणार आहे.
दुसऱ्या प्रहरासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं की पहिल्या प्रहराच्या पूजेमध्ये आपण जे काही साहित्य वापरलं होतं ते सगळं आपण खाली परातीमध्ये जे काही पाणी आहे त्यामध्येच टाकायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला प्रथम जल अभिषेक करायचा आहे. दुसऱ्या प्रहरासाठीचा पदार्थ आहे दही. तर तुम्ही दह्याने अभिषेक करायचा आहे. दह्याने अभिषेक करत असताना दुसऱ्या प्रहराचा मंत्र आहे ओम ह्रीम अघोराय नमः. जोपर्यंत तुम्ही टाकत असलेल्या भांड्यातून दही शिवपिंडीवर पडत आहे तोपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंगावर जल अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही बेलपत्र, धूप, दीप, भस्म लावून शिवलिंगाची पूजा करायची आहे. दुसऱ्या प्रहराची ही पूजा निशिथा काळ म्हणून ओळखली जाते. ही वेळ अत्यंत महत्त्वाची असते. बरेच जण निशिता काळची पूजा करण्याला विशेष महत्त्व देतात. दुसऱ्या प्रहराची पूजा करण्याचा उद्देश आहे धर्मप्राप्ती. आता आपण तिसऱ्या प्रहराची वेळ बघूया. महाशिवरात्री पूजेचा तिसरा प्रहर आठ मार्चच्या मध्यरात्री म्हणजे तेव्हा नऊ मार्चची सुरुवातसुद्धा झालेली असेल, तर तेव्हा बारा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार असून तो पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला शिवलिंगावर जल अभिषेक करण्यापूर्वी आधीच्या प्रहरामध्ये पूजेसाठी जे जे साहित्य वापरलं होतं ते तुम्हाला पाण्यामध्ये काढून टाकायचं आहे. त्यानंतर जलाभिषेक झाला की तिसऱ्या प्रहराच्या पूजेचा पदार्थ आहे साजूक तूप. गाईचे तूप तुम्हाला अभिषेकासाठी वापरायचं आहे. जोपर्यंत तुम्ही शिवपिंडीवर तूप अर्पण करत आहात तोपर्यंत तुम्हाला ओम ह्रीम वामदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंगावर जल अभिषेक करायचा आहे. शक्य झालं तर शिवलिंग कापडाने अलगद कोरडं करून घ्यायचं, न हलवता न उचलता. त्यानंतर शिवलिंगाला भस्म, चंदनाचा टिळा, बेलपत्र, पांढरे फूल, धूप, दीप, नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नमस्कार करायचा आहे. लक्षात ठेवा, चारही प्रहरांना पूजेची पद्धत सेम आहे. अभिषेकाचा पदार्थ वेगळा आहे आणि मंत्र वेगळा आहे. प्रहरांच्या ज्या वेळा आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. त्या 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 वेळेमध्ये तुम्हाला ही पूजा पार पाडायची आहे.
महाशिवरात्री पूजेचा तिसरा प्रहर कामप्राप्तीसाठी ओळखला जातो. आता मी तुम्हाला उषत काळाची म्हणजे चौथ्या प्रहराची पूजा नक्की कोणत्या वेळेत करायची हे सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या चौथ्या प्रहराची वेळ आहे पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत. तर या वेळेमध्ये तुम्ही कधीही चौथ्या प्रहराची पूजा करू शकता. आधीच्या पूजेमध्ये तुम्ही जी पानं फुलं वाहिली होती ती खाली परातीमध्ये काढून घ्यायची आहेत. त्यानंतर शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर मधाने अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे मध उपलब्ध नसेल तर तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. आपण म्हणतो की कोणत्याही गोष्टीचा शेवट हा नेहमी गोडाने केला पाहिजे किंवा कोणत्याही पूजेची समाप्ती आपण काहीतरी गोड वस्तूने किंवा गोड मंत्राने किंवा म्हणजे सुरुवात गोड त्याचा शेवटही गोड असं म्हटलं जातं. जोपर्यंत तुम्ही मध किंवा साखरेचा अभिषेक या शिवलिंगावर करत आहात तोपर्यंत तुम्हाला ओम ह्रीम सदोजाताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंगा शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र, पांढरे फूल, भस्म, चंदन, धूप, दीप लावून पुन्हा पूजा करायची आहे. माता पार्वती आणि भगवान शंकर यांच्या विवाहाचा दिवस आणि चतुर्दशीची सांगता ही थोड्याच वेळात होणार असते. तर मग आपण विवाहाप्रित्यर्थ माता अन्नपूर्णा व शिवलिंगावर थोड्या थोड्या अक्षता वाहायच्या आहेत. नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती सुद्धा तुम्ही मागू शकता. या पूजेची सांगता तुम्ही भगवान शिवशंकरांच्या लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा या आरतीने करू शकता. चौथ्या प्रहराचा जो उद्देश असतो तर तो आहे मोक्षप्राप्ती. अशा पद्धतीने मी तुम्हाला चारही प्रहरांच्या वेळा सांगितल्या, महत्त्व सांगितलं, अभिषेकासाठी कोणते पदार्थ वापरायचे हे सुद्धा सांगितलं. तरीसुद्धा महाशिवरात्रीची चार प्रहरांची पूजा केली तर तुम्हाला अर्थ, धर्म, काम, मोक्ष या सर्व गोष्टींची प्राप्ती होईल. तुमच्या मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. त्यानंतर तुम्ही एखादा गोड पदार्थ जो उपवास सोडण्यासाठी बनवणार असाल तर त्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
नेहमीप्रमाणे सकाळी उत्तर पूजा करा. जे काही निर्माल्य असेल तर ते एखाद्या झाडाखाली टाकून द्यावे. हे पाणी तुळशीला अजिबात वापरायचे नाही. मैत्रिणींनो, या महाशिवरात्रीमध्ये अशा पद्धतीने चार प्रहरांची पूजा करून बघा, तुमच्या जीवनातील सर्व काही संकटे निघून जाणार आणि भगवान शिवशंकरांच्या आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाम आशीर्वादामुळे आपल्या घरात कायम सुख समृद्धी भरभराट राहणार. तसेच घरातील सर्वांचे आरोग्यसुद्धा चांगले राहणार, कारण भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट कमेंट करून नक्की कळवा. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.